राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंना आनंदाची वार्ता अशी आहे की ज्या पावसाची आवश्यकता होती आणि तो पाऊस आपल्या राज्यामध्ये काल दुपारी 2 वाजल्यापासून भाग बदलत का होईना, कमी अधिक मागे पुढे का होईना, परंतु या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पेरलेले जे काही पिकं आहेत त्या पिकांना एक जीवन संजीवनी या स्वरूपामध्ये हा पाऊस त्यांना मिळत आहे. आजही काल रात्री पासून तर आतापर्यंत एक झिमझिम स्वरूपाचा पाऊस अजूनही चालू आहे, परंतु हा पाऊस आपल्या राज्यामध्ये काही भागात जसा की बीड जिल्ह्यामध्ये अजूनही सर्व दूर आणि सर्वच गावामध्ये नाहीये, काही गावं यातून अजूनही वंचित आहेत. परंतु त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या 48 तासामध्ये आपल्या गावामध्ये सुद्धा एक सर्वसाधारण हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे पडणार आहे. परंतु हा पाऊस असाच राहणार आहे, उघडणार आहे, कुठे जास्त पडणार आहे हा मी लगेच तुम्हाला सांगत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज 26 जून टोटल मागच्या महिन्यामध्ये मी एक संदेश दिला होता की जून महिन्यामध्ये 24 दिवसाचा पावसाचा खंड राहणार आहे, परंतु तो व्हिडिओ सर्वांनी बघितला नाही. बरेचशा लोकांनी त्याच्यावर बघितलं, परंतु त्यांना तेवढं सिरियस वाटलं नाही. आणि नंतर मग काही दिवसात काही ठिकाणी पाऊस पडला, काही ठिकाणी पडला नाही, हलका मध्यम स्वरूपाचा असा खंड स्वरूपाचा याने ते दिवस पूर्ण केलेले आहेत. आणि आज आणि उद्या 2 दिवस हा पाऊस राहणार आहे. परत आपल्याकडे 28-29 तारखेला थोडासा मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये पडेल तर काही भागामध्ये पडणार नाही. हा याचा असाच खंड स्वरूपाचा प्रवास 5 जुलैपर्यंत राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज दुपारी 11 वाजता हा पाऊस विदर्भामध्ये बुलढाणा, मलकापूर या भागामध्ये सर्वात जास्त पडणार आहे. हा पाऊस काल मॅसेजमध्ये, टेक्स्ट मॅसेजमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असताल किंवा नसताल त्याच्यामध्ये सांगितलं, विदर्भातून हा पाऊस आपल्याकडे वाटचाल करणार आहे. त्या अनुषंगाने अकोला असेल, वाशिम असेल, मेकर असेल, बुलढाणा या भागामध्ये काल जोरदार पाऊस झाला आणि आजही त्या भागामध्ये दुपारी 11 वाजल्याच्या नंतर मलकापूर जो काही परिसर आहे, मलकापूरच्या परिसरामध्ये हा एखाद्या वेळेस अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस या ठिकाणी होणार आहे. त्याच पलीकडं खानदेशमध्ये सुद्धा पावसाची फारच नितांत आवश्यकता होती, तर खानदेशमध्ये चाळीसगाव, धुळे, जळगाव, यावल, शहादा या ठिकाणी आज दुपारी जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच हा पाऊस सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर आणि सेलू या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहणार आहे. त्याच लागोपाठ परभणी जिल्ह्यामध्ये सेलू आहे, मानवत आहे, पाथरी आहे, सोनपेठ आहे, पूर्णा आहे, गंगाखेड आहे या भागामध्ये आज हा पाऊस जोरदार पडेल.
तसंच पाथरी या भागामध्ये या पावसाची जोर थोडासा जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे. तसंच सेलू या भागामध्ये मात्र सेलू असेल, आष्टी असेल या भागामध्ये सर्वात चांगला पाऊस पडेल. जालना जिल्ह्यामध्ये परतूर, मंठा, अंबड, आष्टी या भागामध्ये हा पाऊस दुपारी 11च्या नंतर हा चांगला राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहील, जोरदार राहणार नाही. बीड जिल्ह्यामध्ये तर तुरळक प्रमाणामध्येच काही ठिकाणी पाऊस राहील. तसंच जो काही सांगली, सातारा, कराड या भागामध्ये हलका मध्यम ढगाळ वातावरण राहील व तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडेल. परंतु सोलापूर हा जो काही जिल्हा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र समाधानकारक अजूनही पाऊस आता सध्याच्या ह्या 2-4 दिवसामध्ये तर राहणार नाही आणि फार तुरळक प्रमाणामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस होईल. तसंच हा पाऊस आपल्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर, मुखेड, नरसी, नायगाव या भागामध्ये चांगला पडणार आहे. तसेच माझे मित्र जे काही असतील राणी सावरगाव या ठिकाणी सुद्धा, परभणी जिल्ह्यातलं जे काही राणी सावरगाव आहे या ठिकाणी सुद्धा हा पाऊस पडणार आहे, चांगला पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आपल्या राज्यामध्ये येणारे 2 दिवस 26 आणि 27 या 2 दिवसामध्ये भाग बदलत एकदम रिमझिम स्वरूपामध्ये हा पाऊस पडणार आहे. या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. ज्यांनाही आपल्या गावात कुठे काय अडचण किंवा पाऊस कधी पडणार आहे ही जाणून घेण्याची उत्सुकता असेल त्यांनी कॉमेंटमध्ये त्यांचं गाव आवर्जून मला सेंड करा. मी त्यांना तिथलं वातावरणाबद्दलची माहिती देण्यासाठी प्रयत्नशील राहील.